सभापती महोदय, बदल्यांच्या विनिमय कायद्याच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस हा कायदा अस्तित्वात आला त्यावेळेस सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की आता बदल्यांमध्ये कर्मचाऱ्यांना स्थिरता येईल आणि ज्या वारंवार होणाऱ्या बदल्या आहेत त्या थांबवता येतील. परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये असं लक्षात येत आहे की बदल्यांचा हा कायदा झाल्यानंतरही या कायद्याला अनेक अपवाद ठेवले जातात आणि मग अपवादात्मक स्थितीमध्ये असं समजून वारंवार वारंवार बदल्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर होत आहे. सरकारकडून ही शाश्वती पाहिजे की जर कायदा या ठिकाणी आणत असाल तर या कायद्याच्या आधारावर तीन वर्ष बदली होणारच नाही, या संदर्भामध्ये ठाम भूमिका सरकारने घेतली पाहिजे. अन्यथा या बदल्याच्या कायद्याला काही अधिकार राहणार नाही. बऱ्याचदा असं होतं की बदल्यांच्या कायद्याच्या माध्यमातून तीन वर्षातनं बदल्या करायच्या आहेत, त्याचा एक नियम ठरला पाहिजे की ह्या बदल्या मार्च महिन्याच्या आत करू, आम्ही एप्रिल महिन्याच्या आत करू किंवा मे महिन्याच्या आत करू. बऱ्याचदा असं होतं की या बदल्या त्या मुदतीच्या आत होत नाही आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांना फार मोठ्या प्रमाणावर त्रास होतो. कधी ह्या बदल्या जून महिन्यात होतात, जुलै महिन्यात होतात, ऑगस्ट महिन्यामध्ये होतात आणि मग सरकारच्या माध्यमातून ती मुदत वाढवली जाते. अशा स्थितीमध्ये ऑगस्ट महिन्यापर्यंत किंवा काही वेळेला तर सप्टेंबरपर्यंत काही बदल्या होतात. मग अशा वेळेस कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी बदल्याच्या ठिकाणी जात असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्या ठिकाणी शिक्षणाच्या व्यवस्था होतात, मुलांच्या रहिवासाचे प्रॉब्लेम्स निर्माण होतात. म्हणून कंपल्सरी कोणत्याही स्थितीमध्ये बदल्या ह्या मे महिन्याच्या आत झाल्या पाहिजे. मुलांचे निकाल परीक्षांचे लागायच्या आत त्या बदल्या त्या ठिकाणी झाल्या पाहिजे. दुसरं असं आहे की बदल्या झाल्यानंतर त्या बदल्या त्वरित त्या ठिकाणून त्यांना स्थानांतर करणं किंवा बदल्यांच्या ठिकाणी जॉईन होणं, दुसऱ्या ठिकाणी बदली केल्यानंतर त्या ठिकाणी बदली केल्यानंतर जॉईन झालं पाहिजे. नाहीतर बऱ्याचदा असं होतं की बदली तर झाली पण त्याला कधी मंत्री महोदयांकडनं स्टे येतो, कधी असं आहे की अन्य कारणासाठी तो त्या ठिकाणून सोडत नाही. मग एक एक कर्मचारी पाच पाच सहा सहा वर्षे एका ठिकाणी आहे. अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये असे सांगता येतील की काही कर्मचारी तर सात सात आठ आठ वर्षे एका ठिकाणी आहेत. मग ज्यांना तीन वर्ष झालेले आहे त्यांची कंपल्सरी बदली करण्याच्या संदर्भामध्ये शासन भूमिका घेणार आहे का? आणि आता ह्याचा आढावा घेणार आहेत का की जे कर्मचारी पाच वर्ष आहेत एका ठिकाणी किंवा सहा वर्ष राहिलेले आहेत, सात वर्ष त्याच्यावर राहिलेले आहेत, तर असा आढावा घेऊन त्या कर्मचाऱ्यांची बदली करण्याच्या संदर्भामध्ये आपण काही योग्य निर्णय घेणार आहात का? नाही तर पाच पाच सहा सहा वर्ष आहे, काही तर बारा बारा वर्ष एका ठिकाणी आहे. आणि मग बदल्याच्या ठिकाणी राहत असताना ज्यावेळेस अशा स्वरूपाचे नियम आहेत, सोयीने बदली केली पाहिजे हे आपण म्हणतो, परंतु आता जिल्हा परिषदांच्या बदल्यांच्या संदर्भामध्ये एक वेगळा नाही आपण त्या ठिकाणी करतो की त्यांच्याकडनं बदल्यांच्या ज्या ठिकाणी आपण प्रस्ताव मागवतो आणि प्रस्ताव मागवत असताना त्यांच्यासमोर मग आपण प्रायोरिटी ठेवतो की एक दोन तीन चार पाच ह्या जागा रिक्त आहे, या रिक्त जागांपैकी तुम्हाला कोणते हवी आहे, हा समुपदेशन. पण त्याच्या माध्यमातून काय होतं, समुपदेशनमध्ये वरच्या ज्या रिकाम्या म्हणजे ज्या महत्त्वाच्या जागा हव्या असतात त्या ते घेऊन टाकतात, मग खालच्या जागा घ्यायला कोणी तयार होत नाही ना. म्हणजे खालची जागा असते ते खालची जागा नाईलाजानं त्याला स्वीकारावी लागते, ते गैरसोयीची असते, त्याच्या दृष्टीनं ते गैरसोयीची असते. मग त्यामधून काही बदल केला पाहिजे की समुपदेशन आहे तर म्हणजे कंपल्सरी या पाच पैकी काय कशाला पंधरा पैकी का नको, पाचच कशाला पाहिजे त्याच्या संदर्भामध्ये, किंवा त्याने लिहून दिलेले आहे, तुम्ही त्याच्याकडनं जर मागवत असाल की मला या ठिकाणी तुमच्या इच्छेनं कोणत्या जागा पाहिजेत, तो पाच जागा तुमच्या समोर लिहितो किंवा ह्या पाच जागा आहेत, पण त्या पाच पैकी कोणते तरी एक त्याला मिळावी अशी अपेक्षा असते ना, मग त्या पाच पैकी एकही त्याला मिळत नाही आणि मग तो नाराज होतो. म्हणजे ज्या पाच जागा त्याने दिलेल्या आहेत किमान त्या पाच जागांपैकी त्याला एखादी जागा मिळाली पाहिजे तर त्याची सोय होऊ शकेल त्या ठिकाणी. जे ट्रान्सफर झाल्यानंतरच्या संदर्भामध्ये ट्रान्सफर भत्ते असतील किंवा अन्य असतील ते वेळेवर मिळाले पाहिजे, ते मिळत नाही वर्षानुवर्षे, बिल पेंडिंग असतात, वेळेवर मिळत नाही, घरभाडे भत्ता मिळत नाही, प्रवास भत्ता मिळत नाही. टी ई डी एच्या संदर्भामध्ये जर ट्रान्सफरच्या संदर्भामध्ये केलेलं सरकारने प्रशासकीय कामासाठी जर बदली केली असेल तर त्याला ते मिळालं पाहिजे. माझा आणखी एक प्रश्न या ठिकाणी आहे की बदली केलेल्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्यांनी कंपल्सरी राहिलं पाहिजे. बऱ्याचदा ते पन्नास किलोमीटरवरून साठ किलोमीटरवरून अपडाऊन करतात, साठ साठ किलोमीटरवरून अपडाऊन करतात, जाण्या येण्यामध्ये त्यांचे काही दोन तास चार तास त्याच्या वाया जातात त्या ठिकाणी. आपला नियम आहे की त्याने किमान दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर जो काही नियम असेल त्या नियमाचं तंतोतंत पालन झालं पाहिजे. खरं तर म्हणजे हेडक्वार्टरला राहिलं पाहिजे, त्या ठिकाणी राहिलं पाहिजे जिथं बदली झाली आहे तरच घरभाड्या भत्ता मिळायला पाहिजे आणि त्यांना घरभाडे भत्ता द्यायला नको. पण तुम्ही राहता पन्नास किलोमीटरवर, मुख्यालय राहिलं पाहिजे ना, पण मुख्यालय न राहता पंचवीस किलोमीटरवर जर एखादा कर्मचारी राहत असेल किंवा पन्नास किलोमीटर अपडाऊन करत असेल तर त्याचा घरबेटा घरभाडे भत्ता त्याला अनुदान असता कामा नये. कर्मचाऱ्यांना एखाद्या वेळेस आपण ज्यावेळेस सोयीच्या गोष्टी करत असतो तर त्यावेळेस नियमाचंही पालन करावे अशी आमची अपेक्षा असते त्या ठिकाणी. आता तुम्ही शनिवार रविवार या ठिकाणी सुट्टी दिली, म्हणजे आठवड्यामधला दोन दिवस तुम्ही सुट्ट्या या ठिकाणी दिल्या, दोन दिवस सुट्ट्या दिल्यानंतर उरलेल्या पाच दिवसांपैकी राज्यभरामध्ये इतक्या काही सुट्ट्या असतात. आता राखी पौर्णिमेची सुट्टी असेल, दत्तपौर्णिमेची सुट्टी असेल, आषाढीची सुट्टी असेल, इतक्या मोठ्या प्रमाणावर सुट्ट्या वाढल्या जातात की मग दोन दिवस शनिवार रविवार सुट्टी, मधल्या कालखंडामध्ये असलेली सुट्टी मधल्या कालखंडामध्ये असलेली सुट्टी नाही, मला कल्पना आहे तुमचं चौफेर लक्ष असतं तुमचं, चौफेर सांगितलं मी तुम्हाला. तर त्या संदर्भामध्ये कर्मचाऱ्यांनी त्या संदर्भामध्ये आता मला विसरून गेलो मी तुमच्या बोलण्यामध्ये काय आहे ते, पण तिथं अपेक्षित असं आहे की त्यांना मुख्यालय त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. कर्मचारी ज्या ठिकाणी राहतात आपले, तर या कर्मचाऱ्यांना आचारसंहितेच्या कारणास्तव अनेकदा आचारसंहितेच्या कारणास्तव आपण अनेकदा बदल्या करत असतो. बदल्या आचारसंहितेमध्ये झाल्यानंतर त्या ठिकाणाहून त्याला तात्पुरत्या स्वरूपामध्ये बदली करा, पण आचारसंहितेमध्ये बदली झाल्यानंतर त्या कर्मचाऱ्याला आचारसंहितेमध्ये बदली एखाद्याची झाली,
त्यांचं ऐका, एकमेकात बोलू नका असं त्यांचं म्हणणं आहे.
आचारसंहितेमध्ये एखाद्याची बदली झाली तर त्या बदलीच्या ठिकाणी तो जॉईन झाल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपामध्ये केलेली ती बदली काही वेळा त्याला काय होतं की त्याच ठिकाणी अडकवून ठेवतात, पण त्याची बदली परत त्या ठिकाणी आचारसंहिता संपलं झाल्यानंतर त्या ठिकाणी करण्यात आली पाहिजे. त्या ठिकाणी हो, तुमचं लक्ष बरोबर म्हणून पाहतो,
नाही, ते नोट्स घेत आहेत, नोट्स घेत आहेत, नोट्स स्वतः लिहितो लिहून घेत आहेत स्वतः. हा बोला बोला
माझं बोलणं चालू होतंय,
बोला ना.
त्यांचं बोलणं थांबवा म्हणजे माझं बोलणं चालू राहील.
हो, ते नोट्स घेत आहेत भाऊ.
मला माहित आहे तुम्ही परंपरागत हुशार आहात, तज्ज्ञ आहात. तुमच्या इतका हुशार मी नसल्यामुळे मला ते आठवत नसतं मला, त्यामुळे म्हणजे मी विसरून जातो. तर त्या आचारसंहितेमध्ये झालेल्या बदल्या तुम्ही लिहिला, धन्यवाद, तुम्ही नोंद घेतली त्या संदर्भामध्ये.
म्हणजे दोनदा सांगितलं मी, बोलू नका म्हणून.
आचारसंहितेच्या नंतरची जी बदली आहे तर ती त्याने तातडीने त्या ठिकाणी परत द्या. तुमच्या आचारसंहिता संपल्यानंतर तातडीने त्या ठिकाणी त्याला परत देण्याचे त्याच जागेत द्यायला पाहिजे खरं म्हणजे. अन्यथा काय होतं की आपण आचारसंहितेमध्ये केलेल्या बदल्याच्या जागी दुसरा माणूस जॉईन झालेला असतो आणि दुसरा माणूस जॉईन झाल्यानंतर ह्याला त्या ठिकाणी जॉईन व्हायला अडचण होऊन जाते. बऱ्याचदा बदल्यांच्या संदर्भामध्ये ही व्यवस्था केली होऊ शकते. बदल्याच्या संदर्भामध्ये जेव्हा बदल्यांचा नियम किंवा काही असं करतो आपण, तर एका विशिष्ट परिस्थितीमध्ये याला अपवाद केला पाहिजे. निव्वळ बदल्यानं आम्ही तीन वर्षानंतर बदली करणार आहे, आता तुझे बदली होणार नाही असं न करता एखाद्याला ऍक्सिडेंटल काही झालाय. ॲक्सिडेंटल बदली म्हणजे अपवादात्मक स्थितीमध्ये आजारामुळे, कॅन्सरमुळे किंवा अन्य कारणामुळे जर त्याचा त्याने बदलीचा विनंतीचा अर्ज केला असेल तर सहानुभूती म्हणून त्याला त्या ठिकाणी विनंतीनुसार बदली केली पाहिजे, ह्याची एक माझी मागणी आहे. आणि बदल्यांच्या संदर्भामधला जो कालावधी आहे तो निश्चित केला पाहिजे. मगाशी मी सांगितलं आपल्याला की तो निश्चितच केला पाहिजे, अन्यथा पावसाळ्यामध्ये कोणत्याही स्थितीमध्ये बदल्या होऊ करणार नाही. बदल्यांचा कायदा हा फक्त काही डिपार्टमेंटपुरता मर्यादित आहे का, का राज्य सरकारच्या साऱ्या डिपार्टमेंटला तो लागू आहे? म्हणजे कधी असं असतं की बाकीच्या डिपार्टमेंटला पण पोलीस विभागाला तो लागू नाही, किंवा अन्य विभाग म्हणतात की महामंडळ वगैरे म्हणतात की आम्हाला बदल्यांचा कायदा लागू नाही. मग महामंडळ हे राज्य सरकारचे अंगीकृत व्यवसाय असतात, मग त्या महामंडळामध्ये हा नियम लागू नाही का? त्या महामंडळामध्ये मन आणेल तशा बदल्या करत राहतात. आणि मग माझी विनंती सरकारला आहे की सरकारचा ज्याच्यामध्ये सहभाग आहे, अनुदान म्हणून ज्याच्यामध्ये सहभाग आहे, अशा संदर्भामध्ये त्याही ठिकाणी हा बदल्यांचा कायदा लागू झाला पाहिजे. महामंडळांमध्ये सुद्धा हा कायदा लागू करण्याची भूमिका सरकारने घेतली पाहिजे आणि त्यामधून एक शिस्त कर्मचाऱ्यांमध्ये आणि प्रशासनामध्ये आली पाहिजे. यासाठी आपण या सर्व सूचनांची नोंद घ्यावी अशी या माध्यमातून विनंती करतो. बदल्यांचा कायदा जरी या ठिकाणी आणलेला असला तरी त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहे, म्हणून या कायद्याला मी नापसंती व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नाही नाही, का- कृपालजी, तुम्हाला यांना बोलायचं, बोला.